मस्त झाले ना? आवडलं तुला? Hi friend, Jyoti'srecipemarathi YouTube चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शंकरपाळी गव्हाच्या पिठापासून कशी बनवायची. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे या कपाने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय. ते आता आपण हे चाळून घेऊया. हा एक कप आहे, हे छान असं चाळून घ्यायचं. हा दुसरा कप आपण हा सुद्धा आपण चाळून घ्यायचा आहे. मी इथे दोन वाटी दोन कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाऐवजी तुम्ही मैद्याचा वापर सुद्धा करू शकता. तर आता यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहे. मी इथे पिठी साखर एक कप घेतलेला आहे, ते घालून घेऊया. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही करू शकता. मिक्स करून घेऊया. ते मी दोन कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि एक कप साखर घेतलेली आहे, पिठी साखर आहे ती मिक्स करून झाली. आता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, कडकडीत गरम केलेलं आहे. ते आता आपण ह्यावरती घालून घेणार आहे. बघा, इथे मी सर्व असं घालून घेतलेलं आहे. मिक्स करूया. आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. हे तेलाचं कडकडीत मोहन सर्व पिठाला लागलं पाहिजे असं आपण हे पटपट पटपट आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सर्व पिठाला लागलं पाहिजे. बघा, इथं सर्व पिठाला लावून झालेलं आहे. बघा, तेल आपलं एकदम परफेक्ट आहे, याचा गट्टा बनतोय. आता आपण यामध्ये थोडं थोडं पीठ घालून पाणी मळून घेणार आहे. एकदम थोडं थोडं घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. एकदम घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं. आपल्याला जास्त पीठ पातळ करायचं नाहीये आणि घट्टही जास्त नाही ठेवायचं. बघा, अशा पद्धतीने मळायचं आहे. तुम्ही हे पीठ पाण्याऐवजी तुम्ही दुधात सुद्धा मळू शकता. पाणी वापरायचं तिथं फक्त दूध वापरायचं आहे आणि गरम नाही तर थंडच वापरायचं आहे आपल्याला पाणी किंवा दूध.
यामध्ये मी वेलची घातली आहे, पण व्हिडिओमध्ये आलेलं नाही, तर तुम्ही वेलची घालू शकता, वेलची पूड घाला. छान असं आपल्याला घट्टसर असंच मळून घ्यायचं आहे. बघा मी असं या पद्धतीने इथे मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे अर्धा तास असं झाकून ठेवायचं आहे. मी इथे झाकून ठेवते. मला इथे पाणी फक्त फक्त अर्ध्याला थोडा कमी वापरलेला आहे, बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. आता हे झाकून ठेवूया. तर मी इथे झाकून ठेवत आहे आणि अर्ध्या तासानंतर आपण शंकरपाळी बनवायला घेणार आहे. इथे अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा आपलं पीठ इथे छान असं भिजलं गेलं आहे. आता याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी आता गोळे करून घेते. बघा इथे मी अशा पद्धतीने इथे मोठे चार गोळे करून घेतलेले आहेत. तुमचे जेवढे गोळे होतील तेवढे तुम्ही बनवून घेऊ शकता. आता आपण हे लाटायला घेऊया. बघा इथे एक मी गोळा घेतलेला आहे, तो आता आपण लाटून घेऊया. बघा अशा पद्धतीने पीठ थोडंसं तुमचं जरी सैल झालं असेल तर तुम्ही पीठ लावू शकता. बघा आपल्याला जास्त पीठ नाही लावायचं, अगदी थोडंसं लावायचं आहे आपल्याला पीठ. जर तुमचं सैल झालं असेल तर. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी लावत आहे थोडंसं, वा इतकंच. आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाहीये, बघू शकता तुम्ही. आता आपण हे कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व आता असं तुम्ही हे साईडचे काठ जरी काढले तरी चालतील, पण मी नाही काढत. असं असे छोटे छोटे आपल्याला शंकरपाळी करून घ्यायचे आहे. बघा इथे कट करून तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही शंकरपाळी. बघा इतकीच आपल्याला जाड ठेवायची आहे. बघा आता आपण हे तळण्यासाठी घेऊया. आता आपण तेल तापले का ते चेक करूया. बघा इथं शंकरपाळी वरती आली आहे, म्हणजे तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये शंकरपाळी घालून घेऊया.
यामध्ये बघा इथे कलर आलेला आहे शंकरपाळ्याला, बघू शकताय. छान अशा शंकरपाळ्या भाजल्या गेल्या आहेत. अजून थोडंसं आपण खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही. आणि गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या खूप छान लागतात, कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा किती मस्त अशा फुगल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि खायला सुद्धा कुरकुरीत आणि खुसखुशीतच लागणार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा किती मस्त अशा भाजले गेले आहेत, तळले गेले आहेत. बघा मस्त होतात ह्या. आता आपण हे काढून घेऊया. आणि आपल्याला बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे, नाहीतर कुरकुरीत होणार नाहीत. वरून कलर बदलला जाईल त्याचा आणि आतून तशाच कच्च्या राहतील. तर आपण हे बारीक गॅसवरतीच आपण हे तळून घेतलेलं आहे, बघू शकताय कलर किती सुरेख आलेला आहे बघा. आता आपण हे काढून घेऊया. काढून घेते मी इथे. याच पद्धतीने मी आता दुसरी बॅच सुद्धा तळून घेणार आहे. बघा इथे कुरकुरीत किती झालेले आहेत, ह्याचा आवाज सुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा खूपच छान अशा कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. बघा आवाज मस्त असा येतोय, बघू शकता तुम्ही. बघा इथे मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर हे तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.